नमस्कार मित्रांनो, मी Pravin Dangte, स्टेपअप अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काही बरेचसे विद्यार्थी मित्र आता वारंवार वारंवार येत आहेत आणि जे नवीन फ्रेशर्स तयारी करतायत राज्यसेवेच्या अँगलनी, बरेचसे त्यातले विद्यार्थी हे UPSCचा अटेम्प्ट दिलेले आहेत, परंतु आता ते MPSCच्या राज्यसेवेकडे शिफ्ट होण्याचा प्लॅन करतायत. सगळ्यांचं एक म्हणणं आहे की सायन्सची तयारी करताना आम्ही नेमकं काय करायला पाहिजे, सिलेबस काय, सिलेबस विषयीचा जो व्हिडिओ आहे तो आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला जनरल सायन्स, त्यातल्या त्यात बेसिक सायन्सचा जो काही पोर्शन आहे, महत्त्वाचे कन्सेप्ट कुठं आहेत, कोणत्या पार्टवर आयोगाने जास्तीचा फोकस केलेला आहे, हे सगळे पॉईंट्स आपण तिथं कव्हर अप केलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल. आजच्या सेशन्समध्ये आपण जो काही भाग पाहतोय तो म्हणजे की नेमकं सायन्सचा अभ्यास करताना कोणत्या अँगलनी केला पाहिजे, त्यातल्या त्यात जे काही UPSCचे कॅन्डिडेट जे आता शिफ्ट होत आहेत MPSC राज्यसेवाकडे, तर त्यांनी त्यांचा अप्रोच काय असला पाहिजे आणि कशा पद्धतीनं क्वेश्चन्सला आपण टॅकल केलं पाहिजे, स्टडी मटेरियल काय काय वाचलं पाहिजे, या संदर्भामध्ये आपण आजच्या सेशनमध्ये चर्चा करत आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे की अभ्यास करताना नेमकं काय करण्याची अपेक्षा आहे. तर मी सगळ्यात पहिले म्हणेल की तुम्हाला या सगळ्या प्रोसेसमध्ये कन्सेप्टिव्ह स्टडी करा सायन्सच्या बाबतीमध्ये तरी. आता जे काही भाग आपण पाहतोय ते पूर्णतः सायन्सच्या संदर्भामध्ये पाहतोय. आता MPSCचा जर मागचा अप्रोच पाहिला जनरल सायन्सचा, आणि होप that आपण असा विचार करू की तोच अप्रोच MPSC आता नवीन सिलेबसला सुद्धा प्रीच्या बाबतीमध्ये बरं का तोच ठेवेल. मेन्सला तर ऑलरेडी डिस्क्रिप्टिव्ह पोर्शन आहेच आहे, पण प्रीला तोच जर अप्रोच आयोगाने ठेवला तर त्या अप्रोचनुसार बघितलं तर सायन्स, जनरल सायन्सच्या बाबतीमध्ये कन्सेप्टिव्ह स्टडीची जास्त आवश्यकता आहे. आता ही जी कन्सेप्टिव्ह स्टडी करताना काय करणं, आता अदर सब्जेक्टला आपण हे काम करू शकतो बरं का, की थोडंफार पाठांतर, अदर सगळ्या गोष्टी, पण तुम्ही त्यातल्या त्यात फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये गेलात बेसिक सायन्समध्ये, तर जोपर्यंत कन्सेप्ट क्लिअर होणार नाही तोपर्यंत आपण प्रश्नाला टॅकल करू शकत नाही. आणि आयोगाच्या मागचे जर काही PYQs आपण पाहिले तर बरेचसे PYQ हे कन्सेप्टिव्ह स्टडीवर सुद्धा फोकस्ड आपल्याला दिसतात. आणि एक तर आपल्याला माहिती आहे की सायन्स हा सगळ्यात जास्त वेटेज असणारा सब्जेक्ट आहे, जवळपास 20 क्वेश्चन्स आपल्याला त्यातून मिळणार आहेत. आणि मग त्यासाठी या 20 पैकी जास्तीत जास्त क्वेश्चनला जर आपल्याला बरोबर करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला कन्सेप्टिव्ह स्टडी करण्याची अपेक्षित आहे किंवा आवश्यकता आहे. दुसरी गोष्ट, ही कन्सेप्टिव्ह स्टडी करताना आम्ही मटेरियल काय यूज करायचं, तर मी नेहमी म्हणेल सगळ्यात पहिले तुम्ही स्टेट बोर्डची पुस्तकं वाचा. स्टेट बोर्ड जोपर्यंत तुमचं व्यवस्थित होत नाही, आणि त्यातल्या त्यात स्टेट बोर्डची बुक्स वाचत असताना किती ते किती पर्यंतची पुस्तकं आपण वाचावी, तर मी म्हणेल फिफ्थ पासनं ते नियर अबाउट 10th पर्यंतची पुस्तकं आपण वाचणं अपेक्षित आहे. तर हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यानंतर याच्यासोबतच NCERT, आता ऑलरेडी जे तुम्ही <clears throat> UPSC चे अटेम्प्ट दिलेले आहेत, तुम्ही तर ऑलरेडी NCERT ची तयारी केलेली आहे, पण त्याच्याबरोबर पॅरलल स्टेट बोर्डची तयारी करणं पण अपेक्षित आहे. आणि त्यासाठी आपल्याला NCERT आणि स्टेट बोर्ड ह्या दोघांचा जर एकत्रित तयारी केली तर प्रीच्या बाबतीमध्ये जनरल सायन्सचा जो काही पोर्शन आपल्याला दिसून येईल तो तुम्ही व्यवस्थित कव्हरअप करू शकाल. याच्या उपर जर आणखी व्यवस्थित तयारी झाली असेल तर मग मात्र आणखी आपण डाटा काय करू शकतो, इन्क्रीज करू शकतो आपल्यामध्ये. पण आपण नेहमी म्हणतोय की बहुत एक महत्वाची गोष्ट आहे, हे बघा, डाटा खूप जास्त कलेक्शन करणं हे I think तरी चुकीचं आहे जनरल सायन्सच्या बाबतीत तरी. सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्ही NCERT आणि स्टेट बोर्डला जर व्यवस्थित फॉलोअप केला असेल तर आणि डाटा तुमचा क्लिअर आहे. आता बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांमध्ये प्रॉब्लेम्स एक काय होतात, नवीन नवीन आलेले जे विद्यार्थी आहेत MPSC मध्ये ते खूप जास्त डाटा कलेक्ट करतात, या क्लासेसच्या नोट्स, त्या क्लासेसच्या नोट्स, या सरांच्या नोट्स, यामुळे एक मोठा प्रॉब्लेम काय होतो की कन्फ्युजन वाढतं आणि मग ऐन वेळेला जेव्हा तुम्ही क्वेश्चनला टॅकल करण्याचा प्रयत्न करताय ऍट that केस तुम्ही कन्फ्युज होता आणि मग 50-50 मध्ये तुम्ही अडकून बसता. ठीक आहे, तर ती अडचण येऊ नये यासाठी नेहमी म्हणेल की डाटा हा आपला लिमिटेड असला पाहिजे परंतु परफेक्ट झाला पाहिजे. तर त्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला सर्वात महत्वाचे अपेक्षित काय असणं आहे तर ते म्हणजे लिमिटेड डाटा पण परफेक्शन जास्तीचं. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, वारंवार रिव्हिजन करण्याची आवश्यकता आहे, कंटिन्यू रिव्हिजन पाहिजे. आणि रिव्हिजन करताना सुद्धा जसं आपण लेक्चरमध्ये पण विद्यार्थी मित्रांना सगळ्यांना सांगतोय आपण किंवा रिव्हिजन करताना असं नाहीये की आज जेवढा पोर्शन एखाद्या लेक्चरमध्ये, आता सपोज तुम्ही एखादी बॅच कंडक्ट करत असाल, त्या बॅचमध्ये आज एखादा पोर्शन तुम्ही कंडक्ट केलेला आहे तर तेवढाच त्याचाच रिव्हिजन करा असं नाही, मागपासनं जेवढा भाग झालाय त्याचं रिव्हिजन करत राहा, तो चॅप्टर व्यवस्थित करा. आता कोणत्या चॅप्टरला किती वेटेज आहे हा व्हिडिओ तर आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला तो कळेलच. बट रिव्हिजनची ही मेथड जर यूज केली आणि आपले मागचे जे विद्यार्थी मित्र होते त्यांनी ज्यावेळेस ही पद्धत वापरली त्याचं खूप चांगलं बेनिफिट त्यांना मिळालेलं आहे. आणि त्यामुळं ऐन वेळेला जे कन्फ्युजन क्वेश्चन्समध्ये ऑप्शन्समध्ये होतं ते कन्फ्युजन सहसा विद्यार्थ्यांना होत नाहीये या केसमध्ये किंवा या पद्धतीनं तुम्ही रिव्हिजनला गेलात तर. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर तुमच्याला सगळ्यात इम्पॉर्टंट आहे that is the PYQ analysis. जसं आता आपण वारंवार बोलताना म्हटलं की एक इम्पॉर्टंट पॉईंट काय आहे किंवा आपल्याला MPSC समजून घ्यायचा एकच मार्ग आहे MPSC ला, तर तो म्हणजे कोणते PYQ. आता आपण अशी अपेक्षा करू की MPSC प्रीचा पॅटर्न MPSC change करणार नाहीये आणि जर तो पॅटर्न MPSC ने पुढेही कंटिन्यू ठेवला आता 2000 नवीन बॅचला 25च्या बॅचला, तर आपण असा विचार करू की PYQ analysis शिवाय तुम्हाला MPSC समजणं शक्यच नाही. सो मागचे जे PYQs आहेत आणि निदान कुठून कुठपर्यंतचे, तर मी म्हणेल 2013 पासूनचे आता 2025 सॉरी 24 पर्यंतचे जे काही PYQs आहेत तर ते PYQ तुम्हाला इथं कंडक्ट करण्याची अपेक्षा आहे आणि हे खूप महत्वाचं असेल. PYQचं अनालिसिस करताना बरेच मित्र काय करतात की फक्त PYQ questions वाचणे आणि त्याला सोडून देणे, नाही. मी म्हणेल PYQ analysis करताना जे ऑप्शन्स आहेत त्या ऑप्शन्सला सुद्धा आणखी जास्तीचं वास्ट माइंडनी विचार करून त्या संदर्भामध्ये सुद्धा अनालिसिस करण्याची अपेक्षा आहे. असं नाहीये की प्रश्न वाचला, उत्तर हे आहे, ओके ठीक आहे, इथं नाहीये. आपल्याला काय करणं भाग आहे की प्रत्येक ऑप्शनला सुद्धा आणखी जास्त त्याला सुद्धा अनालिसिस करण्याची गरज आहे. आणि मागचे बरेचसे प्रश्न तुम्ही पाहिले असतील की बऱ्याचदा ऑप्शनवर सुद्धा नेक्स्ट एक्झाम मध्ये काय आलेले आहेत, जे मागच्या पेपरमध्ये आलेला एखादा प्रश्न आहे ज्याचा एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनच्या पुढे सुद्धा नंतरच्या फेजमध्ये काय आलेले आहेत, त्या ऑप्शनवर क्वेश्चन्स आलेले आहेत. सो PYQ analysis करताना या अँगलनी अनालिसिस करण्याची सर्वात जास्त गरज आहे. म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचंय, कन्सेप्ट स्टडी, ते महत्वाचं आहे. सेकंड बोर्डमध्ये म्हणजे नेमकं वाचताना काय वाचणार तुम्ही, स्टेट बोर्ड वाचणार आणि NCERT ची बुक्स वाचणार. मोस्टली स्टेट बोर्डची पुस्तकं तुम्ही 5वी ते 10वी. आता आणखी एक याच्यामध्ये थोडासा ट्विस्ट आहे की मागचे काही MPSC चे जर म्हणजे राज्यसेवेचे पेपर पाहिले तर तुम्हाला आणखी एक थोडासा व्हास्टनेस आयोगाच्या मध्ये दिसेल. जसं 2023च्या पेपर्समध्ये तुम्ही पाहिलं असेल तर बरेचसे जे क्वेश्चन्स होते ते 11th 12thचे सुद्धा होते आणि त्याच्यामध्ये नीटच्या संदर्भातले बरेचसे नीटचे जे काही क्वेश्चन्स होते ते आयोगाने ऍज it is उचलून इकडे फेकलेले आहेत. सो थोडंसं आता जनरल सायन्स म्हणजे 10वी पर्यंतच आहे ही जी कन्सेप्ट होती आपली ती कुठंतरी बाजूला आपल्याला ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि आता 11th 12thला सुद्धा आपल्याला पाहणं अपेक्षित आहे. कदाचित आयोग हेच आपल्याला हिंट देते की बाबा असं नाहीये 10वी पर्यंतच आम्ही विचारू, 11th 12thला सुद्धा आम्ही आता विचारू. अगोदरच्या फेजमध्ये 10वी पर्यंतचे क्वेश्चन जास्त यायचे, पण आता 11th 12thला सुद्धा आयोग तेवढंच इम्पॉर्टंट देत आहे. तर त्यामुळं तो भाग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, डाटा. डाटा आपण सांगितलं हा आहे, याच्यासोबत थोडासा आणखी एखाद्या चांगल्या नोट्स तुम्हाला मिळाल्या तर त्या यूज करा, त्या रेफर करा. ऑलरेडी आपल्या स्टेपअप अकॅडमीच्या जनरल सायन्सच्या नोट्स खूप छान आहेत, तर त्या तुम्ही रेफर करा. आणि डाटा वापरत असताना लिमिटेड डाटा वापरा आणि कंटिन्यू रिव्हिजन करून त्याला परफेक्ट करा. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जायचंय PYQ अनालिसिसला. PYQ analysis with option, ऑप्शनचं सुद्धा अनालिसिस करण्याची आवश्यकता इथं आहे. आणि मग हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाची एक गरज आहे, that is taste सिरीजची. तर तुम्हाला टेस्ट सिरीजवर जास्तीत जास्त शेवटच्या फेजेसमध्ये जेव्हा तुम्हाला असं वाटेल की नाही आता व्यवस्थित आपली रिव्हिजन झालेली आहे, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज एखादी चांगली जॉईन करा. आपल्या स्टेपअपची टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. त्याच्यामधून आलेले जे काही क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये स्वतःला तुम्ही स्वतःचं इव्हॅल्युएशन करा. कमी पडत असाल आणखी तुम्हाला डाटा वाढून रिव्हिजन करण्याची आवश्यकता त्या फेजमध्ये समजून येईल. म्हणजे पुढच्या फेजमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीजला जायचंय आणि टेस्ट सिरीज मधून स्वतःला इव्हॅल्युएट करायचंय. ठीक आहे, ते महत्वाचं आहे. आणि सगळ्यात शेवटीच्या फेजमध्ये जर तुम्ही गेलात, नवीन आहात म्हणून तुम्हाला सांगतोय की अप्रोच तुम्हाला या काळामध्ये अप्रोच बिल्डिंगला सुद्धा तेवढंच महत्व देण्याची आवश्यकता आहे. म्हणून तुम्हाला आता काय करणार, शेवटच्या फेजमध्ये अप्रोच बिल्डिंगला सुद्धा व्हॅल्यू द्यायचंय. आणि हे एकत्रितपणे जेव्हा तुम्ही सगळं कराल ना, I think की तुम्ही फर्स्ट अटेम्प्ट देत असाल ना, UPSC कडून तुम्ही MPSC कडे शिफ्ट होताना सुद्धा प्रिलिमचा जो काही हर्डल्स आहे तो हर्डल्स या फेजमध्ये या पद्धतीने गेलात तर कमी कराल. आणि जनरल सायन्स यासाठी इम्पॉर्टंट आहे कारण हायेस्ट वेटेज असणारा सब्जेक्ट आहे, जो इनडायरेक्टली आपण असं मानू, इनडायरेक्टली नाही डायरेक्टलीच तुमचं काय ठरवणार आहे, तर प्री ठरवणार आहे, प्रीचं भवितव्य ठरवणार आहे. सो या विषयाला या पद्धतीनं तुम्हाला जाण्याची आवश्यकता आपल्याला वाटते. हे सगळं कधी आहे, जर MPSCचा आता हा पहिली जेव्हा 2025ची एक्झाम झाल्याच्या नंतर आपल्याला समजणारच आहे की MPSCनी प्रीला सुद्धा UPSCला फॉलो केलंय वा न केलंय. आता सध्या तरी आपण अपेक्षा करू की प्रीच्या बाबतीत तरी MPSC UPSCला फॉलो करणार नाहीये आणि त्या विचारातूनच आपल्याला हे जाणं अपेक्षित आहे. बाकी आपल्याकडे दुसरा पर्याय तर आता सध्याच्या फेजेसमध्ये नाहीये. मी परत परत म्हणले मग त्यासाठी, आणि जर तुम्हाला या सगळ्या प्रोसेसमध्ये आणखी हार्ड वाटायला लागलं असेल तर आपली ऑलरेडी स्टेपअप अकॅडमीची जनरल सायन्सची बॅच ही अवेलेबल आहे, ती परचेस करा, त्यातनं डाटा घ्या, त्यातनं रिवाईज करा आणि जे सायन्सच्या बाबतीतलं हर्डल्स आहे ते तुम्ही दूर करू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला <clears throat> जनरल सायन्सच्या बाबतीमध्ये काय काय पॉईंट्स व्यवस्थित करायचे ते समजलं असेल. अभ्यास करताना कन्सेप्टिव्ह करणे खूप खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर वरून वरून ओव्हरऑल करत असाल तर सायन्स हा ह्या एवढा व्हास्ट सब्जेक्ट आहे की तुम्ही त्याला वरून वरून अभ्यास करून ऍक्सेप्ट करू शकणार नाही, अडॉप्ट करू शकणार नाही. तर यामुळं या सर्व कन्सेप्टिव्ह स्टडीच्या माध्यमातून तुम्ही पेपरला फेस करू शकता. ठीक आहे, स्टेपअप अकॅडमीच्या ऑलरेडी बॅचेस सर्व चालू आहेत, तर त्या बॅचेस तुम्ही ज्या ज्या तुम्हाला अवघड वाटतात त्या बॅचेस तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, Dilip Khatekar सरांची पॉलिटीची बॅच चालू आहे, माझी सायन्सची बॅच चालू आहे, जनरल सायन्सची, तीही तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, काही अडचण आली तर बाकी step up academy तुमच्यासोबत ऑलरेडी ऑलवेज सोबत आहेच. ठीक आहे, thank you, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.